नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की पूर्णाजी म्हणत असते की आज खऱ्या अर्थाने आपल्या घरातील पीडा दूर झाली आणि जिच्यामुळे हे शक्य झालंय तिलाच घरातील दिवा लावू दे आणि तसाही हा अधिकार मोठ्या सुनेचा असतो असं म्हणत पूर्णाजी सायलीला देवापुढे दिवा लावायला सांगते. हे ऐकून सायली खूपच खुश होते. सायलीच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. सायली पूर्णाजीला होकार देऊन देवापुढे दिवा लावायला जाते. सायली देवीजवळ मनोभावे दिवा लावते आणि हात जोडून नमस्कार करते. तिथे बाबा येतात. बाबाही देवाला नमस्कार करतात. सायलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. बाबा सायलीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणत असतात की बाळा, देवापुढे दिवा लावताना डोळ्यात अश्रू आणू नये, चेहरा हसरा हवा. आज तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा विजय झाला आहे, त्यामुळे आजचा दिवस हा आनंदाचा आहे. सायली लगेच डोळे पुसते आणि बाबांना म्हणते, बाबा आज कोर्टात जे काही झालं त्याचा आम्हाला अंदाज होता, पण तुमच्या सगळ्यांसाठी हे खूप अनपेक्षित होतं ना. यावर बाबा म्हणतात, तो आमचाच आंधळेपणा होता आणि यामुळे तुमचं यश कमी होत नाही आणि तुझं मनापासून अभिनंदन, तू तुझ्या बाबांसाठी लढलीस आणि जिंकलीस आणि खरं सांगू का, प्रत्येक बापाला तुझ्यासारखी मुलगी मिळायला हवी. हे ऐकून सायलीचे मन भरून येते. ती म्हणते, बाबा म्हणून मिठी मारते. तर दुसरीकडे रविराज निराश हताश होऊन घरी आलेला असतो. तो आपल्या रूममध्ये येतो. तिथे प्रतिमा झोपलेली असते. रविराज पूर्णपणे खचून गेलेला असतो. रविराजला तन्वीबद्दल घालवलेले क्षण आठवत असतात. रविराज तन्वीला म्हणाला होता की तन्वी माझ्या बाळा, माझी इतक्या वर्षांची तपश्चर्या फळाला आली, आता मी तुला कुठेच जाऊ देणार नाही. रविराजला तन्वीबरोबर घालवलेले सगळे क्षण आठवत असतात. रविराज प्रतिमाचा हात हातात घेतो. रविराजला कोर्टात जे काही घडलं ते सगळं आठवत असतं. अर्जुनने तन्वीकडून कसे कबूल केले की विलासचा खून हा साक्षीनेच केला आहे, हे सगळं रविराजला आठवत असतं. तो खूप रडत असतो. रविराजला जजने दिलेला निकाल आठवत असतो. तन्वीला 7 वर्षाची कारावास झालेली असते. यामुळे रविराज खूपच रडत असतो. इतक्या वर्षाच्या तपश्चर्याने मिळालेली आपली मुलगी पुन्हा 7 वर्ष जेलमध्ये गेली ह्याचं दुःख रविराज सहन होत नसतं. तो खूप रडत असतो. तर इकडे सायली सगळ्यांसाठी कॉफी बनवून आणते. सायली पूर्णाजीला कॉफी देते. पूर्णाजी म्हणतात, नको ग, माझी कसलीच इच्छा नाहीये, नको ग. सायली आता कल्पनाला म्हणत असते की आई तुम्ही तरी कॉफी घ्या ना. कल्पना म्हणते की नाही, माझी सुद्धा कसलीच इच्छा नाहीये. सायली आता अस्मिताला आग्रह करत असते, अस्मिता ताई तुम्ही तरी कॉफी घ्या ना, तुमच्यासाठी खास वेलची घालून केली आहे, तुम्हाला मळमळीचा त्रास होतो ना त्यामुळे. अस्मिता म्हणते की सायली मला खरंच नकोय ग, आग्रह नको करूस. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो की तन्वी असं वागू शकते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक गिल्ट असतं. सायली म्हणत असते की तुम्हाला कॉफी नकोय तर मी स्वयंपाक करायला घेते, पिठलं भाकर करायला घेऊ का? कल्पना म्हणते मला कसलीच इच्छा नाही असं म्हणून ती तिथून निघून जाते. अर्जुनला खूपच वाईट वाटतं. आता बाबासुद्धा उठतात आणि म्हणतात, सायली बेटा मला सुद्धा नाही वाटत मला जेवण जाईल असं म्हणून बाबाही तिथून निघून जातात. पूर्णाजी अस्मिताला म्हणतात, अस्मिता मला माझ्या खोलीत घेऊन चल, मला जेवढ्या लवकर झोप येईल तेवढं बरं. झोप येईल की नाही ते सुद्धा माहीत नाही, तरी चल बाई मला माझ्या खोलीत घेऊन चल असं अस्मिता पूर्णाजीचा हात धरून तिला खोलीमध्ये घेऊन जात असते. तेव्हा सायली म्हणत असते की पूर्णाजी तुम्ही उपाशीपोटी कशा काय झोपणार, तुम्हाला गोळ्यासुद्धा घ्यायच्या असतात, त्यासाठी पोटात काहीतरी जायला हवं ना. पूर्णाजी म्हणतात, नको ग सायली, मला आग्रह करू नको असं म्हणून पूर्णाजी खोलीमध्ये निघून जातात. तर इकडे अर्जुन आणि सायली, अर्जुन सायलीच्या जवळ येतो आणि म्हणतो, सायली तू टेन्शन नको घेऊस, त्यांचं हे वागणं नॉर्मल आहे. सायली म्हणते, ओहो मला यावेळेस एवढा संताप येतोय ना, प्रियाला कळलंच नाही का हो, तिच्यावर सगळ्यांचं किती प्रेम आहे, असं खोटं नाटं वागून तिला काय मिळालं हो, ह्या सगळ्यांचं तिने मन दुखावलंय, ह्याची शिक्षासुद्धा तिला मिळायला पाहिजे. अर्जुन म्हणत असतो की सायली तू रिलॅक्स हो, तिला आता शिक्षा मिळालेली आहे आणि ती या घरची लाडकी सून होती ना बाबा, मग तर सगळ्यांना त्रास होणारच. त्यांची तन्वी असं काहीतरी करेल ह्यावर त्यांचा विश्वास नव्हता बसणार. पूर्णाजीला तर मुळीच नाही, कारण त्यांची नात असं काही करणं शक्यच नाही. सायली तू जाऊ दे, या सगळ्यांकडे नको लक्ष देऊ, थोडाफार वेळ गेला की सगळं ठीक होईल. सायली म्हणते, पण अहो या सगळ्यांचा त्रास सगळ्यांना होतोय ना. प्रियाचं काय हो, तिला फक्त पुरावे मिटवण्याची शिक्षा मिळाली आहे आणि ह्यांच्या सगळ्यांच्या भावना दुखावल्या त्यांचं काय? या सगळ्यांच्या भावनांशी ती खेळली याची शिक्षा तिला कधी होणार? कोर्टाने तिला 7 वर्षाची नाही तर 14 वर्षाची शिक्षा द्यायला हवी होती. आणि तेवढ्यातच सायलीचं हे बोलणं अश्विन ऐकतो. अश्विनला हे ऐकून खूपच राग येतो. तो म्हणतो, काय ग 14 वर्षाची शिक्षा कशाला, तिला तर फाशीची शिक्षा व्हायला हवी होती ना. तुझी तर पहिल्यापासून हीच इच्छा असेल ना, म्हणजे तिला एकदाचं काय फासावर लटकवलं मग तुझ्या मनाला शांती मिळेल. अश्विन सायलीला आरेतुरे करून बोलत असतो. अर्जुनला हे वागणं विचित्र वाटत असतं अश्विनचं. सायली म्हणत असते की अहो अश्विन भाऊजी असं काही नाहीये, गुन्हा तो गुन्हाच असतो. अश्विन म्हणतो, गुन्हा काय तो, एवढंच ना, ती खोटंच बोलली ना, आणि या घरात तर सर्वात जास्त खोटं तुम्ही दोघं बोललात. अरे माझ्या तन्वीला तर फक्त जेल झाली, तुम्ही दोघांनी तिला फसवलंय. आतापर्यंत तुम्ही दोघं खोटं बोलत आलात, तुम्हाला झाली का कसली शिक्षा? अर्जुन म्हणत असतो की अश्विन, तू हे काय बोलतोयस? अरे अश्विन, हे आम्ही मुद्दामून घडवून नाही आणलं. प्रियाने तिचा गुन्हा स्वतःच्या तोंडाने कबूल केला आहे आणि तुझा विश्वास बसत नसेल तर अजूनही लाईव्ह फुटेजेस आहेत, तुला मी दाखवतो. अश्विन म्हणत असतो की मला काही एक गरज नाहीये ते फुटेज बघायची. मला माहिती आहे तुम्ही पहिल्यापासून तिचा रागराग करता आणि सायली, तू तन्वीला तुझ्या नवऱ्याशी लग्न करायचं होतं आणि त्याचा राग तू आता काढतीयस ना? सायली म्हणते, अश्विन भाऊजी, तुम्ही हे काय बोलताय? कुठला संबंध कुठे लावताय? तू आली दादाच्या आणि तिच्यामध्ये आणि त्यामुळे तिला जो काही त्रास झालाय ना त्यातून मी तिला बाहेर काढले. तू काळजी करू नकोस, आता सुद्धा मी कायम तिच्यासोबत राहणार आहे. अर्जुन म्हणत असतो की अरे अश्विन, कशाला जुन्या गोष्टी उकरून काढतोयस? तू आताच बघ ना. अश्विन म्हणतो, अरे दादा, तू तर काही बोलूच नकोस रे. या तुझ्या बायको सायलीने तुझे कान भरले म्हणून तू माझ्या बायकोवर वाटेल ते आरोप केलेस. अरे दादा, तू या सायलीचं ऐकून माझ्या बायकोला जेलमध्ये टाकलंस. अरे दादा, तू बायकोच्या ताटाखालचं मांजर झाला आहेस. सायली अश्विनच्या तोंडाकडेच बघत असते. अश्विन असा काही विचित्र वागतोय. अर्जुन अश्विनवर जोरात ओरडतो आणि म्हणतो, शट your mouth. वाटेल का रागाच्या भरात वाटेल ते बोलतोयस तू. अश्विन, तुझे डोळे आणि कान उघड. ॲक्सेप्ट कर की तुझ्या बायकोने गुन्हा केलाय आणि हे सगळं अख्ख्या जगाला कळलं आहे. तुझी बायको आतापर्यंत खूप खोटं बोलत होती. तुला तुझ्या प्रेमासमोर काहीच दिसत नाहीये. अश्विन म्हणतो, हो आहे माझं माझ्या बायकोवर प्रेम. माझ्या बायकोचं तुझ्या बायकोसारखं नाहीये, ओठावर एक आणि पोटात एक. हे ऐकून अर्जुन खूपच चिडतो. अर्जुन अश्विनला मारण्यासाठी हात उचलतो. सायली अर्जुनला अडवते आणि म्हणते, अहो हे काय चाललंय तुमचं? आताच आपलं बोलणं झालं ना, आपल्याला घरच्यांना वेळ द्यायला हवा आणि तसाच आपण अश्विन भाऊजींना सुद्धा वेळ द्यायला हवा. अश्विन म्हणतो, ए जा तू, तू तुझा विजय सेलिब्रेट कर. तुझी ती मैत्रीण, तू तिचा कायम तिरस्कार करत होती ना, जा आता तिला जेल झाली, जा जा आता विजय साजरा करा. पण तिचा नवरा अजूनही तिच्यासोबत आहे असं म्हणून अश्विन तिथून तडकाफडकी निघून जातो. सायली आता अर्जुनला म्हणते, अहो तुम्ही कशाला अश्विन भाऊजीवर आवाज चढवला, वरती सगळ्यांना ऐकायला गेलं असतं तर? अर्जुन म्हणतो, ऐकू दे सगळ्यांना, बघ कसा वागतोय बायकोच्या प्रेमापोटी, असं वागतं का कोणी? सायली अर्जुनला शांत व्हायला सांगते. शांत व्हा तुम्ही, एकही शब्द बोलू नका. सायली आता विमलला आवाज देते आणि म्हणते, विमल येते. सायली म्हणते, अहो विमल ताई, थोडा कांदा चिरून ठेवता का, मी आता येते. विमल म्हणते, अहो सायली ताई, पण कुणी जेवणार नाही ना? सायली म्हणते, अहो मी कशी काय त्यांना उपाशी झोपू देईल, तुम्ही कांदा चिरून ठेवा, मी आलेच.
असं म्हणून सायली तिथून निघते. सायलीने ठरवलेलं असतं काहीतरी स्वयंपाक करायचा आणि सगळ्यांना जेवू घालायचं. तर इकडे प्रतिमा झोपलेली असते. तिच्या आजूबाजूला रविराज, नागराज आणि सुमन बसलेले असतात. नागराज म्हणतो, मला काय वाटतं, वहिनीला कोर्टाबाहेर जे काही घडलं, ज्यामुळे ती घाबरली, याबद्दल तिला काहीही विचारू नका, त्यामुळे वहिनीला त्रास होईल. सुमन म्हणते, बरोबर आहे तुमचं, तसंही वहिनीला मागचं काही आठवत नाही ना, त्यामुळे त्यांना त्रास व्हायला नको म्हणून आपण विषयच टाळू. नागराज म्हणतो, हो हो बरोबर आहे तुझं. रविराज त्या दोघांनाही संमती देतो आहे म्हणतो. तेवढ्यात आता प्रतिमाला जाग येते. रविराज प्रेमाने प्रतिमाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, प्रतिमा तुला आता बरं वाटतंय का? सुमनसुद्धा विचारपूस करते, वहिनी तुम्हाला आता बरं वाटतंय का? प्रतिमा मान हलवून होकार देते, बरं वाटतं असं उत्तर देते. रविराज म्हणतो की प्रतिमा तुला गाढ झोप लागली होती, त्यामुळे तुला उठवलं नाही. तेवढ्यात आता प्रतिमाला आठवतं की आज कोर्टाचा निकाल होता, काय लागला असेल? आता प्रतिमा रविराजला विचारते की अहो आज कोर्टाचा निकाल होता ना, काय झालं, निकाल कोणाच्या बाजूने लागला, अहो मला सांगा ना, म्हणून प्रतिमा विचारत असते. यावर रविराज म्हणतात, प्रतिमा थोडा वेळ पडतेस का, मी तुला नंतर सांगतो. प्रतिमा म्हणते, नाही नाही, मला आताच सांगा कोर्टाचा निकाल काय लागला आहे, काय झालं कोर्टात मला सांगा ना. प्रतिमा रविराज, नागराज, सुमनकडे बघत असते, मला सांगा ना कोर्टात आज काय झालं. तर दुसरीकडे सायली तोंड धुवून येते आणि आरशासमोर उभी असते. तिथे अर्जुन सायलीच्या जवळ येतो. अर्जुन सायलीला जवळ घेत असतो. सायली म्हणते, अहो हे काय करताय तुम्ही, दरवाजा उघडा आहे ना. अर्जुन म्हणतो, थांब मी दरवाजा लावून येतो. सायली म्हणते, अहो तुम्हाला भलत्या वेळेस काहीतरी भलतंच सुचतं. अहो मला खाली जायचंय, सगळ्यांसाठी स्वयंपाक करायचा आहे. अर्जुन म्हणतो, सायली अगं आज आपण केस जिंकलोय, त्याचं सेलिब्रेशन नको का करायला? अर्जुन म्हणतो, बाहेर मस्त गार वारं सुटलं आहे, मी काय म्हणतो आपण बाहेर जाऊया. सायली म्हणत असते की अहो थोडा धीर धरा, मला सगळ्यांसाठी स्वयंपाक करायचा आहे, मला कोणाच्याही जेवणाच्या वेळा चुकवायच्या नाहीत. अर्जुन म्हणतो, सगळ्यांनी सांगितलंय ना त्यांना जेवायचं नाहीये, मग तू का हा आग्रह करतेस? सायली म्हणते, अहो प्रश्न फक्त त्यांच्या जेवणाचा नाहीये, आता त्यांची मनस्थिती कशी आहे ह्याचा आहे. अहो प्रियाच्या वागण्यामुळे घरच्यांना जो काही धक्का बसलाय त्याची काळजी आपण घ्यायला नको का, त्यांना त्यातून सावरायला नको का? तर इकडे पुन्हा प्रतिमा विचारत असते की काय झालं, कोर्टाचा काय निकाल लागला, अर्जुन केस जिंकला की नाही? प्रतिमा सुमनकडे बघून विचारत असते. तेव्हा सुमन म्हणत असते की हो वहिनी, साक्षीला खुनाच्या आरोपाखाली जन्मठेप झालीये. हे ऐकून प्रतिमाला खूपच आनंद होतो. प्रतिमा म्हणते, अहो ही तर खूप आनंदाची बातमी आहे आणि तुमचे चेहरे असे काय पडल्यात? रविराज, काय झालंय? रविराज हळूच म्हणतात, अगं प्रतिमा, आपल्या तन्वीला सुद्धा 7 वर्षाची जेल झाली आहे. प्रतिमाला हे ऐकून धक्का बसतो. ती विचारते, काय? हे कसं झालं? तेव्हा सुमन सांगते. सुमन कोर्टात जे काही घडलं ते सगळं सांगते. तन्वीने कशा प्रकारे खोटं बोलून कोर्टाचा वेळ वाया घातला आणि पुरावे लपवण्याचा प्रयत्न केला, हे सगळं सांगत असते. अर्जुन जेव्हा कोर्टात तन्वीवर खुनाचा आळ घेतो तेव्हा तन्वी सगळी कबुली देते. हे सगळं सुमन प्रतिमाला सांगत असते. प्रतिमा म्हणते, आपल्या तन्वीने हे काय केलं? रविराज म्हणतो, हो प्रतिमा, आपल्या तन्वीने आपली खूप मोठी फसवणूक केली. मला दिसत होतं वारंवार की तन्वी खोटं बोलतीये, फसवतीये. कोर्टातून जे सायकोलॉजिस्टचे रिपोर्ट आले होते त्यातून सुद्धा हेच सिद्ध झालं होतं की तन्वी जास्त खोटं बोलण्याची शक्यता आहे. माझ्यातला बाप हे सगळं दुर्लक्ष करत होता. प्रतिमा, बघ ना, हे सगळं काय होऊन बसलंय ग. ही शिक्षा तिला नाही, मला झाली असं वाटतंय. रविराज आणि प्रतिमाला खूप वाईट वाटत असतं, खूप दुःख झालेलं असतं. तर इकडे पुन्हा सायली आणि अर्जुनचा सीन दाखवला गेला आहे. अर्जुन सायलीला म्हणत असतो की अगं सायली, केस जिंकण्यासाठी तू काही नाही केलं, तू माझ्यासारख्या माणसासोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंस. सायली म्हणते, माझ्यासारख्या माणसासोबत म्हणजे काय? माझ्या नवऱ्याला काही एक बोलायचं नाही हा, मी खपून नाही घेणार. हे ऐकून अर्जुन हसायला लागतो. सायली म्हणते, मी आनंद सेलिब्रेट करतेच आहे, केस जिंकले म्हणून नाही तर प्रियाचं भांडं फुटलं म्हणून. अर्जुन म्हणतो, करेक्ट. सायली म्हणते, केससोबत आपल्या घरातला सुद्धा सगळा खोटेपणा बाहेर गेला आहे. अर्जुन म्हणतो, हम्म, असं म्हणून सायलीला जवळ घेत म्हणतो, आता आपण आपल्यावर फोकस करूया का? सायली म्हणते, आता आपण आपल्या संसारावर आणि घरावर सुद्धा फोकस करूया. मला पूर्णाजींच्या औषधांच्या गोळ्या जपता येईल, अस्मिताताईचे डोहाळे पुरवता येईल, मी आलेच हा, असं म्हणून सायली तिथून निघत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं पण नवऱ्याचं काय? नवऱ्याकडे लक्ष देणार आहेस की नाही? सायली म्हणते, म्हणजे काय, माझं लक्ष 24 तास माझ्या नवऱ्याकडेच असतं, पण मला आता थोडा वेळ खाली जाऊ दे, मग मी येते तुमच्याजवळ. आलेच म्हणून सायली तिथून निघते. अर्जुन मनात विचार करत म्हणत असतो की आता सायली सगळ्यांना जेवू घातल्याशिवाय काही शांत बसणार नाही, असं म्हणून त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की सायलीने छानपैकी स्वयंपाक केलेला असतो आणि सगळ्या सुभेदार कुटुंबाला खाली जेवणासाठी बोलावून आणलेलं असतं.
सायली सगळ्यांना आग्रहाने जेवू घालत असते. सायली त्यांना समजावत म्हणत असते की तुम्ही प्रियाचा राग अन्नावर काढू नका आणि त्यामुळे अन्नाचा अपमान करू नका. तर इकडे पूर्णाजीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाजी सायलीसमोर व्यक्त होत म्हणतात, कुठल्या अभद्र मुहूर्तावर मी अश्विनचं लग्न प्रियासोबत लावलं ग. माझ्या अश्विनच्या आयुष्याची मी राख रांगोळी केली ग. एवढी मोठी घोड चूक मी कशी काय केली? असं म्हणून पूर्णाजी बेशुद्ध पडतात आणि सावली त्यांना आवरत असते. मित्रांनो, आपला आजचा भाग इथेच संपतो. असेच मालिकेचे पुढील एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.